मित्रांनो, महाराष्ट्रात दादा म्हटलं की एकच चेहरा डोळ्यासमोर येतो. धडाकेबाज बोलणं, थेट निर्णय आणि काम झालंच पाहिजे हा त्यांचा स्वभाव, अर्थात अजितदादा पवार. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं काल दुर्दैवी निधन झालं. आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी एक असा अध्याय सांगणार आहे जो कदाचित अनेकांना माहीतच नाही. आज सगळे म्हणतात अजित पवार म्हणजे बारामतीचे आमदार, पण मित्रांनो, दादा पहिल्यांदा आमदार नव्हते, ते आधी खासदार होते. हो, संसदेत एंट्री आधी, विधानसभेची एंट्री नंतर. मित्रांनो, अजितदादांचं राजकारण एसी केबिनमधून सुरू झालं नाही, त्यांची सुरुवात झाली सहकारातून, जमिनीवरून, गावातल्या माणसांमधून. 1982 साली सहकारी साखर कारखान्याच्या बोर्डवरती निवड झाली आणि तिथून सुरू झाला एक दीर्घ प्रवास. तेव्हा कोणाला वाटलं नव्हतं की हा तरुण पुढे जाऊन महाराष्ट्राच्या सत्तेचं गणित बदलवणारा माणूस बनेल. मित्रांनो, 1991 साल अजित पवार पुणे जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष बनले आणि लक्षात ठेवा, ते 16 वर्ष या पदावर होते. 16 वर्ष म्हणजे काय? राजकारणात 16 वर्ष एकाच खुर्चीवर टिकणं म्हणजे लोकांचा विश्वास आणि कामाची पकड. इथूनच अजितदादांची ओळख झाली काम करून दाखवणारा नेता म्हणून. मित्रांनो, 1991च्या लोकसभा निवडणुकीत अजित पवारांनी बारामतीतून उडी घेतली. समोर भाजपच्या उमेदवार होत्या, पण निकाल आला तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र चकित झाला. अजित पवारांना मिळाली 4 लाखाहून अधिक मतं, मताधिक्य 3 लाखांपेक्षा जास्त. आणि अशा प्रकारे अजितदादांनी संसदेत एंट्री केली. ते 10व्या लोकसभेचे सदस्य झाले. मित्रांनो, हा तो काळ होता जेव्हा बारामती म्हणजे फक्त मतदारसंघ नव्हता, तो एक ब्रँड बनला होता. मित्रांनो, इथंच गोष्ट वेगळी वळण घेते. राजीव गांधींच्या हत्येनंतर देशात मोठा राजकीय बदल झाला. पंतप्रधान झाले PV Narasimha Rao. Sharad पवारांना संरक्षण मंत्री करायचं ठरलं, पण अडचण होती एकच, तेव्हा शरद पवार संसद सदस्य नव्हते आणि इथंच अजितदादांनी राजकारणातला एक मोठा त्याग केला. मित्रांनो, अजित पवारांनी स्वतःची खासदारकी सोडली, राजीनामा दिला फक्त एका कारणासाठी, शरद पवार संसदेत यावेत. आजच्या राजकारणात असं करणं किती जणांच्या अंगात आहे हा प्रश्नच आहे मित्रांनो. खासदारकी गेली पण अजितदादा थांबले नाहीत. ते थेट उतरले बारामती विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत आणि इथूनच सुरू झाली महाराष्ट्राच्या राजकारणातली खरी इनिंग. 1995, 1999, 2004, 2009, 2014, 2019, 2024. मित्रांनो, लाट कोणाची असो, दिल्ली बदलो, मुंबईतलं सरकार पडो, बारामतीत अजित पवार कायम जिंकत राहिले. हे नुसतं जिंकणं नव्हतं, हे होतं नातं. मित्रांनो, अजितदादांनी कृषी, पाटबंधारे, जलसंपदा, नियोजन, ग्रामीण विकास, अर्थ असे अनेक विभाग हाताळले. पाणी प्रश्न असो, शेती असो किंवा अर्थसंकल्प, निर्णय थेट, काम वेगात आणि शब्द कमी. म्हणूनच काही लोक त्यांना घाबरायचे, पण कामासाठी सगळे त्यांच्याकडेच यायचे.
मित्रांनो, महाराष्ट्राच्या इतिहासात सहा वेळा उपमुख्यमंत्री होणं हा साधा विक्रम नाही, तो अनुभवाचा, राजकीय वजनाचा आणि वेळोवेळी सत्ता टिकवण्याच्या कलेचा पुरावा आहे. दादा हसून म्हणायचे, माझा रेकॉर्ड कोणी मोडणार नाही. आज ते वाक्य आठवतं आणि छातीत कळ येते. मित्रांनो, एक सत्य नाकारता येत नाही. अजित पवार राज्याचे मुख्यमंत्री होण्याची पात्रता ठेवत होते. अनुभव होता, जनाधार होता, सत्ता हाताळण्याची ताकद होती, पण नियतीचं ते पान कधीच पूर्ण उघडलं नाही. दादा मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत आणि हेच त्यांचं सगळ्यात मोठं अपूर्ण स्वप्न राहिलं. मित्रांनो, आज दादा आपल्यात नाहीत, पण त्यांची गोष्ट संपलेली नाही. कारण ते फक्त आमदार नव्हते, फक्त खासदार नव्हते, फक्त मंत्री नव्हते, ते होते महाराष्ट्राच्या राजकारणातला एक धडधडता अध्याय. आज तुम्हाला हे माहीत झालं असेल, दादा आधी खासदार होते, नंतर आमदार. पण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, पद बदलतात, काय बदलतो, पण छाप कायम राहते. इथून पुढं अनेक शेकडो हजारो वर्ष अजितदादांचं नाव त्यांच्या कामाच्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या जनमानसामध्ये कायम चिरंतर राहणार आहे. धन्यवाद.